थंडीमध्ये गरमागरम काळ्या घेवड्याची आमटी आणि त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी म्हणा किंवा भात म्हणा, खरंच खूप सुंदर लागतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले खूप खूप स्वागत करते आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला तर मग आज गावच्या पद्धतीने काळ्या घेवड्याची आमटी मी दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. त्यासाठी मी ते एक वाटी काळ्या घेवड्याची डाळ घेतलेली आहे. तिला मी अगदी स्वच्छ करून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि जी काळी आपली साल असते घेवड्याची ती वरती येते, त्याच्यामुळे त्याला 2 ते 3 पाण्याने आपण धुवून घ्यायचे. अगदी गावरान पद्धतीची आमटी आहे. तुम्ही बनवता का? बनवत नसताल तर नक्कीच ह्या पद्धतीने बनवा, खरंच खूप छान लागते. आणि थंडी आहे तर थंडीमध्ये गरमागरम तुम्ही ही आमटी भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर तर छान अशी खाऊ शकता. इथे मी भात आणि डाळ दोन्ही एकत्र कुकरला लावणार आहे. इथे मी जिरा राईस केलेला आहे, त्याच्यामध्ये मी तांदळामध्ये मीठ, तेल आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. आणि इकडे डाळ आपल्याला दोन्ही कुकरला एकदम लावून मी 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर तुम्हालाही ही आमटी आवडते का, तुम्हीही करता का, तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर मस्त अशी ही आमटी होते, अगदी झणझणीत मस्त गावाकडची आठवण होते ही आमटी खाल्ल्यावर. चला तर आता कुकर लावून त्याला 3 ते 4 मी शिट्ट्या काढून घेणार आहे. इकडे वाटणामध्ये सुकं खोबरं आणि 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक टॅमॅटो. टॅमॅटो तुम्ही फोडणीमध्ये घातलं तरी चालेल, पण वाटणाची चव जरा वेगळीच लागते. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडंसं अद्रक. हे आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटण वाटून घ्यायचे. पाहू शकता इथे छान असं आपलं वाटण वाटून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपला इकडे कुकर पण थंड झालेला आहे. आता आपण इथे ह्याच्यातला राईस पण रेडी झालेला आहे आणि डाळ पण आपण आता खाली उतरून घेणार आहोत. पाहू शकता आता इथे डाळ पण छान शिजलेली आहे आपली. छान डाळ शिजली ना की आमटीसुद्धा खरंच खूप छान लागते. आता हिला आपण फेटून घ्यायचे. मस्त अशी मी तिला फेटून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण आमटीला फोडणी घालणार आहोत. पाहू शकता छान डाळ आपली शिजलेली आहे. आता एक भांडं ठेवून घेतलं, टोप ठेवून घेतला. त्याच्यानंतर मी 2 ते 3 चमचे तेल, 1 चमचा तेल व्यवस्थित गरम झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचे आणि त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता. पाहू शकता आता इथे मी कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता घालून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण काढून घेतलेलं वाटण घालून घ्यायचे आणि छान असे ह्याला परतायचे. मस्त असं छान परतला मसाला की आमटीसुद्धा खरंच खूप छान होते. आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत.
मीठ घालून झाल्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहेत. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही ह्या आमटीमध्ये घातले तरी अगदी साध्या सोप्या पद्धतीची आमटी खरंच खूप छान होते. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा आपला घरगुती मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये सब्जी मसाला घातलेला आहे. सब्जी मसाला 1 चमचा किंवा आपल्या तुमच्या गरजेनुसार घालू शकता, नाही घातला तरी चालेल. छान असं मसाला हलवून घ्यायचा आहे. मस्त असा छान मसाल्याला तेल सुटतं. त्याच्यानंतर मी इथे धना पावडर 1 चमचा ॲड केलेली आहे, पाहू शकता. आणि छान पुन्हा मी मसाला परतून घेतलेला आहे. छान मसाला परतला की आमटीची चवही खूप सुंदर होते. त्याच्यानंतर फेटून घेतलेली डाळ आपण ह्याच्यामध्ये घालायची, पाहू शकता. तर मी फेटून घेतलेली डाळ घातलेली आहे आणि अजून थोडंसं पाणी आपण ह्याच्यामध्ये आमटीला कडवण्यासाठी घालणार आहोत आणि 10 ते 15 मिनिटाचा चांगला कड आणून द्यायचा आहे आमटीला. तर खरंच रोज रोज डाळ खाण्याचा कंटाळा आला असेल तर नक्कीच ह्या पद्धतीची, गावाकडच्या पद्धतीची तुम्हीही काळ्या घेवड्याची आमटी बनवत असताल नसताल, जर बनवत असताल तर ह्या पद्धतीने बनवा आणि नसताल बनवत तर नक्कीच बनवून पहा, खरंच खूप छान लागते. आणि तुम्हीही कधी खाल्ली आहे का, तुम्हालाही आवडते का, तर आवडत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता मस्त अशी कडलेली आहे आमटी, छान अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे वरून मी. आणि मला तर ही आमटी खरंच खूप आवडते. भाकरीबरोबर म्हणा किंवा भाताबरोबर म्हणा, मस्त थंडीमध्ये हे गरमागरम असं जेवण कोणाला नाही आवडणार. तर मी आता एका प्लेटमध्ये भात काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण गरमागरम आमटी ओतून घेऊया, पाहू शकता. आणि त्याच्याबरोबर पापड. शक्यतो तुम्ही ही भाताबरोबर खा किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खा तरी खरंच खूप छानच लागते. तर या मग मस्त अशी भात, जिरा राईस आणि काळ्या घेवड्याची गरमागरम आमटी आणि त्याच्याबरोबर पापड. चला, तुम्हालाही घेवड्याची आमटी साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि एखादी कमेंट नक्की करा. चला तर भेटू पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.